नमस्कार. मुंबई सोडून गावी जाऊन राहायला लागल्यानंतर माझे वडील दर महिन्याला एकादशींना माऊलींच्या दर्शनासाठी aalandi ला जायचे. आषाढीला गावातून जी दिंडी वारीमध्ये सहभागी होते दरवर्षी, त्या दिंडीमध्ये सहभागी होऊन माझे वडील pandhrichi wari करायचे. आईला माझ्या गुडघेदुखीचा प्रचंड त्रास होता. तो नसता तर खात्रीने ती सुद्धा वडिलांसोबत गेलीच असती वा वारीला. मला स्वतःला त्या काळामध्ये वारीचं फारसं आकर्षण वाटलं नव्हतं. म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने varkari सगळे एकत्र येतात, चालतात, प्रचंड गर्दीमुळे प्रत्येकालाच pandharpur ला पोहोचल्यावरती विठ्ठलाचं दर्शन मिळतंच असंही नव्हे, परंतु केवळ मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं तरी कृतकृत्य झाल्याच्या समाधानी भावनेने varkari परतीच्या प्रवासाला लागतात. हे सगळं मला ऐकून वाचून टी व्हीवरच्या पाहण्यातून प्रभावित करायचं, परंतु आपण स्वतः वारीमध्ये सहभागी व्हायचं व्हावं असं काही त्यावेळेला प्रकर्षानं कधी वाटलं नाही. काही वर्षांपूर्वी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी वारीविषयी लिहिलेला एक लेख वाचनामध्ये आला. खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही देवाधर्माच्या विरोधात आहे असं धादांत खोटं नॅरेटिव्ह संघ, भाजप आणि त्यांच्याशी संबंधित संघटनांनी, व्यक्तींनी निर्माण केलेलं. अणीसविषयी वेगवेगळ्या कपोलकल्पित खोट्या नाट्या कहाण्या सगळीकडे पसरवण्यात आलेल्या आणि डॉक्टर दाभोलकर यांनी मात्र त्या लेखामध्ये वारीचं महात्म्य वर्णित केलेलं होतं. मी तो लेख जवळपास दोन ते तीन वेळा वाचल्याचं मला आठवतंय. त्यातून वारीविषयीचं आणखी व्यापक आकलन तर मला झालंच, परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समितीविषयी नाहक संभ्रम स्वयंघोषित सनातनी हिंदुत्ववाद्यांकडून कसे निर्माण करण्यात येतात, कसे पसरवण्यात येतात ते सुद्धा व्यवस्थित लक्षात आलं. आपल्या त्या लेखामध्ये डॉक्टर दाभोलकर यांनी लिहिलेलं आहे की लक्षावधी लोकांनी तीन आठवडे अडचणी सोसत काम धाम सोडून असं चालत जाण्याने काय काम कार्य साधतं हा असा प्रश्न उपस्थित करणाऱ्यांना परंपरा आणि आधुनिकता याचं सामर्थ्यच कळलेलं नाही असं म्हणावं लागेल. कोणतीही अपेक्षा न धरता, नवस फेडण्याशी संबंध नसताना कोणताही लक्षावधींचा जनसमूह विशिष्ट प्रकारचं वर्तन करतो त्यावेळी ती त्यांची जीवन जगण्याची रीत आहे म्हणूनच समजून घ्यावी लागते. आधुनिक पद्धतीचे पद्धतीने विचार केला तरी प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये काही बाबी प्राधान्यक्रमाच्या वाटतात. कोणासाठी ते पर्वतारोहण असेल, गिर्यारोहण असेल, कोणासाठी ते वनभ्रमण असेल, तर आणखीन कुणाला संगीताची मैफिल अथवा चित्रकलेची संग्रहालय पाहण्यामध्ये आनंद मिळतो. त्यासाठी प्रत्येक व्यक्ती आपल्याकडील श्रम, वेळ, पैसा यांची शक्यतेनुसार गुंतवणूक करतच असते. व्यक्तीला असलेल्या या स्वातंत्र्याचा आदरच करायला हवा. परंतु फार मोठ्या संख्येने जनसमुदाय बाहेर पडतो तेव्हा आरोग्याच्या स संदर्भासारखे काही प्रश्न निर्माण होतात. स्वच्छतेसारखे शारीरिक विधींमुळे स्वच्छतेचे जे काही प्रश्न येतात ते नव्या कल्पनांचा वापर करून जनता, शासन यांच्यामार्फत सोडवणं सहजपणे शक्य आहे. शिवाय खरा मुद्दा यापेक्षा वेगळाच आहे. varkari संप्रदायामध्ये जात, धर्म आदी भेदाभेद मानले जात नाहीत. varkari संप्रदायाचं हे वर्तन आध्यात्मिकतेच्या अंगानं जाणार आहे. याही पेक्षा मोठं आव्हान आहे ते समतेचं.
परंतु varkari संप्रदायाचा पायाच क्रांतिकारी आहे. त्याच्या तत्वज्ञानाची मांडणी जाती अंताच्या दिशेने जाणारी आहे. वैष्णव ते जन वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ ही varkari संप्रदायाची प्रतिज्ञा होती. आजही वारीतले सगळे varkari एकमेकांना माऊली म्हणूनच संबोधतात. जात धर्म यांचा विचार न करता परस्परांच्या पायावर नतमस्तक होतात. मात्र चंद्रभागेच्या तीरावर वर्षानुवर्ष उभा राहणारा हा समता संगर आपापल्या गावातील जातीपातींचे गटकोट उद्ध्वस्त करण्याइतपत अद्यापही प्रभावी ठरलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणूनच सामाजिक समतेचे मन्वंतर घडवून आणण्याचं varkari संप्रदायाने मनावर घ्यायला हवं. एकविसव्या शतकातील maharashtra ला ती मोठी भेट ठरेल. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचे विचार वाचून मग मला वारीमध्ये सहभागी होण्याची ओढ लागली. त्यातच त्याच काळामध्ये श्रीकांत साहेबराव देशमुख यांचं वारी संबंधित आणखी काही महत्त्वाचं लिखाण फेसबुकवरती माझ्या वाचनात आलं. भोळ्या भाबड्या वारकऱ्यांवर, त्यांच्या भावनांवर टीका करण्यापेक्षा त्यांना संभ्रमित कोण करतो करू पाहतंय, भागवत धर्माच्या मूळ प्रथा परंपरांपासून त्यांना दूर करण्याची आणि सनातनी, ब्राह्मणवादी, संकुचित हिंदुत्ववाद्यांच्या कळपामध्ये ओढण्याचा प्रयत्न कोण करतंय, त्याचं परखड विवेचन श्रीकांत साहेबराव देशमुख यांनी त्या फेसबुकवरच्या लिखाणामध्ये केलेलं मला वाचायला मिळालं. त्यांचं म्हणणं होतं की सुजान बुद्धिवादी लोकांनी varkari परंपरेपासून दूर राहून फार मोठी चूक केलेली आहे. या चळवळीचं भगवेकरण होण्याला आपणही सगळेच लोक जबाबदार आहोत. भगव्या रंगाला विरोध असण्याचं काही कारणच नाही. हिंदवी स्वराज्याचा झेंडा सुद्धा भगवाच होता, परंतु उद्देश लोकशाहीवादी होता. मधल्या काळामध्ये पुरंदरे यांच्यासारख्या लोकांनी हिंदवी स्वराज्याचा मूळ आशयच बदलून टाकला आणि बराच काळ आपणही सगळे जाणता राजा पाहत बसलो. रणजित देसाई असो किंवा इतर काही लेखक, ते सुद्धा त्यावेळच्या त्या दुष्टचक्रामधून सुटलेले दिसत नाहीत. या लोकांच्या लेखनातून समोर येणारा राजा हा केवळ हिंदूंचाच म्हणून समोर येत गेला. ही कोंडी अलीकडच्या काळामध्ये शरद पाटील, गोविंद पानसरे, आह साळुंखे अशा काही विचारवंतांनी निश्चितपणे फोडली. त्यांना यशही मिळालं, परंतु अजून बरंच काम बाकी आहे. राजकारण करणाऱ्या भ्रष्ट सत्तावादी लोकांनी अजूनही आपल्या छत्रपतींना अटकेत ठेवलेलं आहे, जे सामान्यांना अजूनही नीटपणे कळत नाही. तात्पर्य, राजे जी कृती स्वराज्य निर्माण करताना करत होते तीच कृती तुकोबा अभंगांमधून, कीर्तनांमधून करत होते, हे अजूनही कोणाच्या नीट लक्षात येत नाही. सदैव वैकुंठावरती विश्वास ठेवणारी फार मोठी प्रचंड गर्दी दुर्दैवाने आजही आपल्या भोवती आहे. आता असं बघूयात की ज्ञानेश्वर मुळात जातीने ब्राह्मण, संन्याशांची ती मुलं, प्रायश्चित्त घेऊनही त्यांचा वनवास सरला नाही. त्यांना छळलं कोणी? या उपरही ज्ञानेश्वरांनी संस्कृतमधली भगवद्गीता प्राकृतामध्ये आणली. या घटनेकडे आपण कसे पाहणार? काळाचा विचार करता ती फार मोठी क्रांती होती. संस्कृत भाषेतील ब्राह्मणांची मिरासदारी त्यांनी मोडीत काढली. मराठी भाषेला एक महत्तम आशय आणि अभिव्यक्तीची युगप्रवर्तक दिशा दिली. हा खरा विज्ञानवादी दृष्टिकोन होता. परंतु तिथेही मग रेडा आणि भिंत आडवी आली. हे असे चमत्कार नेमके कोणी घुसळवले? ज्ञानोबा देखील आपल्याला परवडणारा नाही हे समजणाऱ्या लोकांनी तेव्हाच्या.
या लोकांनी varkari परंपरेतील जनवादी आशय नष्ट करायला सुरुवात केली, त्याकडेही कोणी फारसं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. तसा विचार केला तर सगळेच संत आपले बहुजनवादी होते. अठरा पगड जातीतले, शेतकरी परंपरेतले होते. त्यांनी कर्मवाद शिकवला, माणुसकी शिकवली. विठुरायावरती त्यांची अपार श्रद्धा होती, तरीही त्या आडून त्यांनी माणसांचा द्वेष केला नाही. देवाला ते मानत होते तरी माणसांना नाकारत नव्हते, हेही आपल्याला सगळ्यांना व्यवस्थित समजून घ्यावं लागेल. नामदेव, जनाबाई, चोखोबा, सावता, गोरोबा, नरहरी सोनार अशी सगळी सगळी नावं डोळ्यासमोर आणा. यातून दांभिक अध्यात्म समोर येत नाही, केवळ मूर्तीपूजा समोर येत नाही. बुडती हे जन न देखवे डोळा हेच समोर येतं. काळाच्या काही मर्यादाही असतील त्यांच्या लेखनात, तरी देवासोबतच माणूसही होताच हे नाही नाकारता येणार. याकडे आपण दुर्लक्ष करून टाळकुट्यांनी maharashtra बुडवला या राजवाडे प्रणित मतांकडे इथले तथाकथित बुद्धिवादी सगळे झुकले गेले. वेद प्रामाण्य नाकारणारी ही चळवळ या लोकांनी बहिष्कृत केली. बाबासाहेब आंबेडकर हे त्याला फक्त अपवाद नक्कीच ठरले. तुकोबांचे अभंग ते बहिष्कृत भारत आणि जनतावरती छापत असत, त्यांना तुकोबा कळले होते. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, भेदाभेद भ्रम अमंगळ हे पोत पोटतिडकीने सांगणारा तुकोबा लोकशाहीवादी आहे हे बाबासाहेबांना पक्क कळलं होतं. तुकोबांचा हा अभंग किती कीर्तनकार आपल्या आवाजी कीर्तनातून सांगताना गैवरून जातात बरं. या संत परंपरेमधील शेवटचा खरा थोर समाज संत म्हणजे गाडगे बाबा. गाभाऱ्यातलं दगडी देवत्व नाकारणारा, माणसामध्ये देव शोधणारा, रूढी परंपरांना झाडून टाकणारा बाबा तुकोबांचे वास्तविक खऱ्या अर्थानं सर्वव्यापी वारस. त्यांनाही आपण किती समजून घेतलं. ग्राम स्वच्छता अभियानामध्ये त्यांना कोंबलं आणि मोकळे झालो. डॉक्टर दाभोलकर आणि श्रीकांत देशमुख यांच्या या भूमिका समजून घेतल्यावरती प्रकर्षानं मग मला जाणवायला लागलं की जर काही मनुवादी प्रवृत्ती आपल्या varkari संप्रदायामध्ये शिरकाव करून कपटनीतीने त्यांना संभ्रमित करण्याचे प्रयत्न करत असतील तर त्यांच्या त्या नाठाळ उद्योगांवरती बाहेरून टीका टिप्पणी करून काहीही साध्य होणार नाही. त्यासाठी प्रत्यक्ष वारीतच सहभागी व्हायला हवं. तिथेच तिथल्या तिथे त्यांचे विचार खोडून काढायला हवेत. मनात असे सगळे विचार सुरू असतानाच maharashtraतील काही प्रमुख संघटना, ज्याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे, संविधान जनजागृती समिती आहे, श्यामसुंदर सोनर महाराजांसारखे पत्रकार आणि पुरोगामी विचारांचे कीर्तनकार प्रवचनकार आहेत, गांधी विचारांचा प्रसार करणाऱ्या संघटना आणि व्यक्ती आहेत, अशा सगळ्यांनी एकत्रितपणे वारीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्याबाबतचं वृत्त वाचनात आल्यावर मग त्यांच्यासोबत मीही त्यांच्या दिंडीमध्ये सहभागी व्हायचं ठरवलं आणि आता मागील काही वर्ष पंढरीच्या वारीमध्ये सातत्यानं सहभाग नोंदवतो आहे. यंदाही परवा रविवारी सात तारखेला बारामतीहून आम्ही सगळे वारीमध्ये सहभागी होणार आहोत. एक वर्ष माऊलींच्या पालखीसोबत तर दुसरं वर्ष तुकोबारायांच्या पालखीसोबत असं आम्ही सगळे चालतो.
एक दिवस वारीसोबत अशा प्रकारचा हा आमचा उपक्रम असतो आणि या दिवसभरात वारकऱ्यांची थेट चर्चा, संवाद, गप्पा, आपल्या संतांचा वैचारिक वारसा, त्याविषयीच्या चर्चा, वारीची परंपरा, देशातील सद्य सामाजिक स्थिती, राज्यातील स्थिती अशा विविध विषयांवरती पथनाट्य, गाणी आदी विविध उपक्रम होत राहतात. varkari बंधू भगिनींचा या सगळ्या उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतो. आपापल्या कामधंद्याच्या व्यापामुळे ज्यांना पूर्णकाळ वारी इच्छा असूनही करता येत नाही असे माझ्यासारखे बरेचसे लोक हा एक दिवस वारीसोबत वारकऱ्यांच्या सोबत घालवून एक वेगळं समाधान, एक वेगळी अनुभूती अनुभवतात. असो, आजचा एपिसोड संपवण्यापूर्वी काही महत्त्वाचं बोलायचं आहे जे टायटलवरती आहे. अभिनेत्री निवेदिता अशोक सराफ यांना मला काही सांगायचं आहे. त्यांची एक व्हिडिओ क्लिप काल पाहण्यामध्ये आली. त्यांच्या श्रद्धेविषयी कोणालाच काही आक्षेप असण्याचं कारण नाही, मला सुद्धा अर्थातच अजिबातच नाही, परंतु त्यांचं श्रद्धास्थान असलेल्या कुणा स्वामींची तुलना त्यांनी संत gadge महाराजांशी केली ते मात्र प्रचंड खटकलं. तुम्ही पाहिलाय का तो व्हिडिओ? नसेल पाहिला तर प्रथम तो व्हिडिओ पहा, मग आपण त्याबाबत बोलूयात.
खरं तर स्वामीची माझा परिचय झाला असं म्हणू किंवा माझ्या आयुष्यात ते आले ते माझ्या पतींमुळे, अशोक सराफांमुळे. त्यांच्या आई स्वामींची खूप भक्ती करायची आणि त्याच्यानंतर अशोक सुद्धा स्वामींचं चरित्र वाचायचे आणि त्यांची भक्ती करायचे आणि त्यांच्यामुळे स्वामींशी माझी ओळख झाली आणि त्यांचं चरित्र मी वाचू लागले आणि मला खूपच म्हणजे मी भारावून गेले त्यांचं चरित्र वाचून की जसे संत gadge maharaj आहेत तसेच मला असं वाटतं अक्कलकोटचे स्वामी महाराज आहेत. मलाही आयुष्यात असं वाटतं मला स्वामींच्याकडे कडून खूप मिळालं. सर्वात पहिलं म्हणजे खूप मोठा आधार मिळाला. आज मला वाटलं तर मी नुसतं स्वामींचं नाव घेऊन वरून उडी सुद्धा मारू शकते, कारण मला माहिती आहे खालती धरायला स्वामींचे हात नक्कीच असतील. इतका विश्वास माझा स्वामींच्या भक्तीवर.
ऐकलत? मला निवेदिता ताईंना सांगायचं आहे की ताई, तुमची श्रद्धा जरूर असू द्यावी तुमच्या स्वामींवरती, आमचं कुणाचंही काही म्हणणं नाही, परंतु gadge maharaj आणि कुणाही स्वामींची तुलना नका करू प्लीज. करायचीच झाली ना गाडगे बाबांची तुलना तर स्वामी विवेकानंदांच्या विचारांची होऊ शकेल, परंतु बाकी कुणाही स्वामींची नाही. खर्चू नका देवासाठी पैसा, शिक्षणाला पैसा तोच द्या हो. नको मंदिरांची करावया भर, छात्र जो हुशार आहे त्यास द्यावे. नको धर्मकृत्य पैसा खर्चोनिया, घेण्यासाठी विद्या तोच खर्चा. शाळेहून थोर ते मंदिर, देणगी उदार शाळेला द्या. भक्तीचा प्रसार नाही श्रेयस्कर, शिक्षण प्रसार सर्वश्रेष्ठ. गरिबांनी तरी फेकावा विश्वास, देवाजीचे आस पूर्ण खोटी. नसलेले देव कुठून येणार, कल्याण होणार कधी सांगा. स्वतःचा उद्धार करा प्रयत्नांनी, शक्तीने युक्तीने सुखी व्हा. हे gadge महाराजांचे विचार होते आहेत आणि त्याच्याच अनुषंगानं त्यांचे सगळे आचार होते. निवेदिताताई, तुमच्या स्वामींचे विचार आणि गाडगे बाबांचे विचार यात कुठेही साम्य नाही, अजिबात नाही. gadge महाराजांनी लोकांना धर्मवादी नाही तर कर्मवादी बनवण्याचा आयुष्यभर प्रयत्न केला. ना आपला कुठला मठ त्यांनी स्थापन केला, ना आपलं कुठलं मंदिर होऊ दिलं, ना आपलं कुठलं संस्थान त्यांनी उभं राहून दिलं, ना आपल्या मागे दर्शनाला धावणारी फौज मोठी त्यांनी उभी राहून दिली. त्यांच्या पाया पडू पाहणाऱ्या हजारो लोकांना त्यांच्या हातातील खराट्याचा किंवा काठीचा अगदी सनसनीत दणदणीत प्रसाद मिळालेला आहे. निवेदिताताई, नका या अशा चुकीच्या पद्धतीच्या तुलना करण्याच्या फंदात पडू. असो, सात तारखेला परवा रविवारी वारीमध्ये भेटूच. मागील वर्षी मी थेट वारीमधूनच आपल्या अभिव्यक्तीचा एक एपिसोड बनवला होता. यंदाही माझा प्रयत्न तसा नक्कीच असणार आहे. बघूया कसं जमतंय ते. आजच्या भागात थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, अभिव्यक्ती चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.